काटा तर अजून हे इकडे ठेवले बाई. तात्याला तर काहीच काम नाही. त्या दिवशी मला एक तर लग्नाला जायला उशीर झाला आणि ते काटा मापन हे इकडेच एक कुलूप, काय खरं नाही आहे. आता हे लागणच मला घेऊन जायचंय. या गोण्या काय ठेवल्या असं बरं? हे काय आहे याच्यामध्ये? ही मिरच्या म्हातारीने म्हणलं तिकडे ठेवू म्हणलं, ते नाही ठेवलं. या बाबाला तर काहीच कळत नाही, स्वतःच्या आईचीच बाजू घेतो नुसतं. हे काय दाण्याचे तोंड उघडे.
काय रे काजल, काय करू राहिली?
पहा आता मला लग्नाला जायचंय. हा या बाई गव्हाची गोणी, ती सोयाबीनची गोणी, ते सगळं उघडं पडलं.
हम्म हम्म. मग याचे गच्चे बांधायचे नाही तर दाम नाही टाचून घ्यायचे ना.
आता मला टाइम आहे का?
सगळं मॅच करायचं का मग?
मग आता
मला अर्जंट बचत गटाच्या मिटिंगला जायचंय म्हणा.
मा मैत्रिणीचं लग्न आहे, लग्नाला जायचं.
मग
ये साडी बिडी घालून बसले तरी तिला चांगली करावं लागन आज.
लग्नाला गेलंच पाहिजे का?
मग जावं तर लागन बाई, माझ्या जवळची मैत्रीण आहे.
मग हे कोण आवरेन आता दिवाळीचं?
राहू दे आता, तुमच्या यारी आवरून घेईन थोड्या वेळाने.
मग मी जाऊ का?
हा जाते मी बी.
हा,
तुम्ही पुढं ते तुमचं काम करून घ्या आणि लग्नाला या, नाही ती म्हणून दाजी काहून नाही आले म्हणून.
बर बर, चालेल, येईन मी.
हा मी बी साडी ना चांगली आवरून घेते.
हा हा,
सकाळपासून नवी साडी घातली, तिचा पा काय झालं बोंगा.
बर बर, जाऊ दे, दुसरी घालून जाय ना, काय टेन्शन आपल्याला कमी आहे का मग?
दुसरी नको आता, परत खराब होईल.
बर, चालन चालन. मग याच्यावर जाते का?
ही चांगली आवरून,
चालन, हीच चांगली दिसते तुला, एक नंबर दिसते या साडीमध्ये तू.
मग हीच आवरून सावरून घाली ते चांगली.
हा, ही साडी माझ्या आवडीची आहे ना.
हा हा ती लई ढिल्ली झाली आता, फिट घाली ते ना.
चालन, मग येऊ का मी? चालन, येतो मग. हा, येतो मग. हा,
हा
येतो बा का.
हा हा चल बाई, घेते मी आता ना साडी चांगली आवरून घेते. तिची पिन बिन करावं लागेल ना, आम्ही याची पिन करून घेते ना.
काजल आहे का घरी?
हा हा या ना वहिनी. का
काय कुठे जायचं आज नट्टा पट्टा?
बाई लग्नाला जायचंय तर तुम्हाला माहिती नाही का शीतलचं लग्न आहे?
शीतलचा आम्हाला नाही सांगितलं, नाही तर आम्ही आलो असतो.
हा आता माझी क्लासमेट आहे ना हो, मला जावंच लागेल ना.
हा ना, हा बरे बाई.
हा तिनं मला 8 दिवसापासून आधीच बोलवलं होतं घरी, पण मग आता एकटी नाही, ते तुमचे भाऊ जाणार येणार आहे.
एकटी चालली काय? हा दोघं चालले काय? मग आता घरी कोणीच नाही.
म्हणजे ते आता चालले पुढं, मग मी मागून जाते ना.
हा
या म्हातारीने पाना गोण्या बिण्या ठेवल्या उघड्या, ते आता आवरून सावरून सकाळपासून काम करू करू पा नवे कपडे घातले, त्याचे हाल पा कसे झाले ना.
हा हा बाई, पण मग साडी लई भारी दिसते बरं का तुला ही.
आता चांगलीच राहिली ना, मग आता हीच आवरून सावरून घाली ती.
हा हा चांगले नाही सगळे. बरं जाऊ का मग मी?
हा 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 कुठं चालले तुम्ही?
माझ्या मागं थोडी गडबड आहे, पण मग काय नाही शेतात चालले ते.
रानात आहे ना,
हा पण मग तो आवाज ऐकला,
आले असता लग्नाला?
सांगेल नाही बळजबरी कसं येऊ.
हा ते बरोबर आहे म्हणा.
हा
आता तिने मला लय 8 दिवसापासून सांगून ठेवलं अहो.
हा का, जाऊ दे, आता मैत्रीण पण आहे ना ती, आणि त्यांचं ना आमचं जमत नसल्यामुळे त्यांनी आम्हाला सांगितलंच नाही.
हा हा भांडणं होईल होते ना वाटतं तुमचे.
हा माझ्या नवऱ्याशी त्यांची तुला माहित नाही का ते बाबराव कसा आहे, त्याच्यामुळं.
हा पण काही म्हणा बाई, तुमचा नवरा जरासं चावटच आहे बरं का.
जाऊ दे. अगं गण चावट आहे, मी राहिले, दुसरी एखादी असती ना तवाच गेली.
नसती टिकली, नसती टिकली, मला माहितीये.
नाही नाही, तवाच गेली असती. पण उगा आपल्या आई बापाचं नाव काढायचं कसं तरी, त्याच्यामुळं सहन करते मी.
बर जाऊ दे, काही नाही, टेन्शन नाही घ्यायचं, आपलं आपलं करायचं खायचं.
हा. बाई, पण मग लोक नाव ठेवते ना असं. तू बाय बरं कशी म्हणली का नाही का तुमचं नाव चावट आहे.
आता तो आहे म्हणून त्याला मानते, तुमचा स्वभाव पण चांगला आहे बाई.
हा, पण मग आता ते माणूस घाण काढीत ना मग.
हा तेवढा आहे.
चालेल, जाऊ का मग मी?
हा हा जा, मी आता घेते ही साडी आवरून.
हा. बर बर.
हा साडीच बदलायची होती अहो, पण तुम्ही म्हणते राहून दे मग.
अगं लय वेळ दिसते, राहू दे.
बरं बरं बाई, तरी बी आवरावं लागेल ना.
चल येऊ जेवण करून मग काय.
जायचं का?
हा चल आता काय बसतो आता.
चला मग, चला येऊ जाऊन चल.
झाल्या गप्पा गोष्टी आता कवर मारितो.
हा चल.
हा? चल लय टाइम झाला रे.
लय टाइम झाला पण आपल्याला जेवायला.
घरी आपले घरी आपली वाट पाहत असतील.
1 वाजला आहे, जेवायला जायचं. हं?
हा
हं.
साडी बदली ती बाई पाहायचं का पाहायचं का पाहायचं का?
पाहू ना. हं?
हे तुझा घरी पट पट तुझा निघून.
कुठे? ए यार, जेवायला जायचंय.
अरे तुझे माय बुक पळायला आता पट आलं जेवायचं रे निघ ना.
ए, जेवायला जायचंय.
हे बाबा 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 काय मॉडेल येड्या या बाबा या या बाबा.
नाही नाही, बाहेरून हे कोण पाहू राहिलं? हाय, काय रे बाब्या? हा काय पाहू राहिला तू?
काय कोणा काय तो नवरा आहे का पाहत होतो
काय पाहतो? काय पाहू राहिला ना? अरे मी आता पाहिलं इतकं मी साडी घालून राहिले, तू पाहू राहिला म्हणून. नाही, तू मी येते बाहेर, तू दाखवते काय येते.
म्हणजे
हा ये तू आता समोरून ये इकडे.
काय?
हा तू काय पाहत होता आता? काय पाहत होता? हा काय पाहत होता तू?
अरे हा तो नवऱ्याला पाहत होतो.
मानावर तुला माहिती आहे ना बाहेर जायला म्हणून.
आता मला काय माहिती,
मग तुला रस्त्याने भेटला नसेल का?
सकाळपासून भेटलंच नाही.
तू मला साडी बदलताना पाहत होता, मी पाहिलं तुला. का चोरू चोरू पाहू राहिला. मी म्हणते कोणाच सावली पडू राहिली घरामध्ये म्हणून.
हा ना?
हा थांब, मी मानावऱ्यालाच बोलली होती, मग तुला सांगते.
नका ना नका ना नका.
मग काय पाहत होता? काय पाहत होता? हे हे काय हे भूतान दात काढणार हे.
हा, मग तुम्हाला साडी बदलायची होती, मग तुम्ही खिडकी कावर उघड ठेवली, तुम्ही सांगा.
हा मग राहिली बाई माणसाकडून इसर गोळ्या. आता आम्हाला काम कमी राहते का?
हा
राहिली खिडकी उघडी, मग तुला पाहूच का डोळे वासून?
अहो तुमच्या अहो पण आता पाय दिसाय सारखं दिसलं मग राहिलं पाहतच.
हा राहिलो पाहतच, डोळ्याचे खासड होईल ना अशाने.
मग काय पाहू पाहू हा का
मग सारखं जी बाई आली का तिच्याकडे पाहतो.
जाऊ दे बाय, मेल्यावर डोळे जातील.
हा हा मेल्यावर डोळे जातील म्हणजे.
हा पण तो परत नाही जाणार.
बाई, काय बिनलाजे माणूस हा. थांब, मी मानावर बोलवते आता.
हा.
आणि तो बायकोला सांगते काय नाटकं चालले तो आले म्हणून.
हा हा ना.
हा.
पण तुम्ही सुद्धा जरा खिडक्या बिडक्या लावून कपडे बदली जाय ना.
कपडे बदले जाय म्हणजे माझा रे, मी कशी मी दार उघडं ठेवून बदलीन?
मग
तुला काय करायचं?
पण मी पाहिले खिडक्या, म्हटलं तो नवरा आहे काय.
तुला माझ्या घराजवळ यायचा संबंधच नाही.
मा रस्ता या जायचा.
बरंच नाही तर मग काय खिडक्या म्हणजे पाहायचं? अशा कारणाने तो बायकोला लग्नाला सुद्धा नाही बोलावलं.
हा का?
हा, सगळीकडे चव घालवली तू तिची बी बिचारीची.
हम्म.
हा, काय डोळे वाचून पाहतो नवऱ्याला घरी? मग सांगते मी त्याला, सांगते त्या बायकोला सांगते काय.
आता कपडे बदल, मी काही पाहणार नाही.
नाही, आता मी थोडी घाईत आहे म्हणून सोड राहिले तुला.
तू कुठे चालली मला सांग.
नाही तर मी काय सांगू? तू काय नवरा आहे का मी तुला सांगल?
नाही, लग्न झाली का?
तुला काय करायचं? मी कुठे जाईन?
अगं दिल्यास 400-500 रुपये.
कशाबद्दल देशील तुम्हाला पैसे?
भाडं तोडायला.
तू माझं कोण लागतो का? हा, चल निघ, उठ इकडून निघ.
अगं मी पाहिलं ना. पाहिल्याचे.
काय गरज नाही, जाय. पाहिले ते म्हणजे तुला सांगते आता, मानावर आल्यावर तुला बरोबर पैसे निघतील तर सगळंच निघल.
बरं तो नवरा मग खिडकी लावून घ्या आता.
तर सगळं माझं निघ पाय आता तू जास्त झालं तुला. कारण ती घाण सारखं सारखं. बाई पाय पाय, अजून बिन आणि पाहू राहिला डोळे वाचून. अरे जाय ना बाबा, अरे जाय का बोलू लगेच?
खिडकी लावा ना खिडकी, मी सांगायला आलतो.
तुला काय घेणं आहे?
खिडकी लावून घ्या खिडकी लावून.
माझं घर आहे, मी पाहिन खिडकीला आवाज इकलाय.
नाही नाही
बाई, काय चव आले माणूस हा, बळजबरी पाहू राहिला माझ्याकडं. थांब आता, यायला येऊ दे, मग सांगते त्याचं नाव, त्याच्या बायकोला सांगते का घराच्या बाहेर काढायला लावते, मग कळन त्याला.
तर मित्रांनो, मी चांगलं जेवायला निघालं, पण ते मित्रानं पाहिलं मला, म्हणून बाबा इकडं काय, पण मला तिकडून नाही हालतोय ना, माझी भूकच पळाली. मग त्या मित्राला दिलं काढून, म्हणलं तू जाई निघून, तू ये जेवून, तर मी राहतो इकडंच उभं पाहत. त्याला पण ही नेमकी घरी नाही गेली म्हणजे बरं होईल मला बायको आईला घरून नाही परत सासराच होईल. चला तर जातो घरी, बायकोला जाऊन बसतो. पाहिलं लय मजा वाटली मला हो. <laughs> आज स्वतःच राहील पक येणार मला नाही तशी घरी आहे बाई.